तो सांभळो मेरे प्यारे भाइयों.
शाबास.
हॅलो दादा,
बोल.
एक एक प्रश्न उत्तर मग रमेश महाराज पूछतो, पण मला एक केवळ पडत मग आरो महाराज कन भेट गो पण असं वाटत काहीतरी ऊस शिका दिलं म्हणून
हा नाही काय? हा काहीतरी दे रोज
ये रोड पर भारी पण भरत रमेश महाराज कसं घेऊ.
हल हल हल
पहिला प्रश्न पडो हे रमेश महाराज रो
काय
मारो बापू
अंगारे बळ रोज कपडा सुको रकाड रोज
हा कपडा सुको रगाड रोज आणि अंगारेम बळी बापू नाना मरगो बरोबर वो बळगो पण ओरो नामेरो जे अस्तर केलं जे नामेर तो थोडं ओढत नाही
सुको रकाड गोज. हा बा हा हा आधी धोती आताच मेलगो.
पण वो सुकोरा काढगो बाई मग होतो तो दुसरं काही जर म्हणून आतो हे तो केस कसं बरोबर. आणि सेकंड महाराज के होतं महाभारत काही देखीचे वन करता नाही महाभारत भजन मी बोलत हा महाभारत भजन मी बोलत घडीकेम जेको आत्मा परिचय चालत घडीकेम जेको पच्चीस प्रकृती चालत घडीकेम जेको पाच तत्व चालत.
हा
हॅलो राजू महाराज, नाळो सुकोरो यायचं नाळो ई काही के कपडा जे टाइमे नाळो टाइम काढत बाल बच्चा होत ना वर खांडत ना नाळो सुकोच वर कपडा उ कोरो रेच के
खांडाच
चालत.
देव पब्लिक है ना आज भी
ठीक आहे ठीक आहे धन्यवाद. मग एक मार आध्यात्मिक किसी केलो
बताऊ छु.
हा बा
आणि प्लस वो काही केलो तो
काय
अर्जुन आणि दी बाण चलाय
हा
बाण चलाय वो केरी इशारे चाल रहे थे
केरी सारे
आणि उची काहीतरी म्हणजे हानू काहीतरी केत तू कारण की मला लक्ष छे नाही कारण की
हा नाही चाल भजनटा
काही केलं तू हा वो मोठो पाहिजे तुम कोण तार ध्यान हर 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 कोणतो तरी वाद घालतो नाही महाराज काहीतरी केलं तर मग तो केलं तो मग थांब करता नाही एक साव किती वापर घणो मोठो विषय तो
जसा देणे चौथा चालेल चालता.
रमेश महाराज एक छेडाचे भजन जर करे हे तो भजनकार मग कोण घेतो की मग मोठो छू आणि मग जिंकले असो मार्ग होता ज्ञान छे नाही मग चूक कमी बुद्धीरो आदमी म्हणजे बाल तू
हा पण पद पडून तयार जी कमी बुद्धीची
हा मन बी करलो
म्हणजे कमी बुद्धी वाळो पद पड जाव
माटा मारता तर भ्या माते मै
कमी बुद्धी वाळो तू
खरी खरी एक बात क्यों तो भजन दतीचे पॉइंट बडो होतीची मरा तो महाभारत जमतोय काही ज्ञान छे नाही महाभारत ज्ञान छे नाही.
हा खरी तरी अच्छा अच्छा
छेनी रामायण ज्ञान छेनी, गरुड पुराण ज्ञान छेनी, शिव पुराण ज्ञान छेनी, विष्णु पुराण ज्ञान छेनी, ये नारद पुराण ये ज्ञान छेनी।
छ छ छ हा लिखेगा तो टिकेगा।
हाँ जे पुराणे में लिख मिलते आपण जे बात करे था कम मामा पुराण लख मेलू पर तू का भले म्हणा ये काय आबेरच लगेच तू बोल मेलूची आसो
तोंडी वातेर काही पुरावर आलो छे
हम्म
साखी वाकर केरो जाऊ
करतानी दादा सब क्षणक्षणी हाच करावा विचार पार करावा भविष्य
काही हाव
पार हा
खरोखरच कोणी बरोबर.
खरी नाही हाव
अरे ब्रह्माजी ने घोड़ा बना, ब्रह्माजी ने
हावनी घोड़ा बना
नहीं, महादेव ने घोड़ा बना ब्रह्म बने लगाम, महादेव ने घोड़ा बना ब्रह्म बने लगाम,
शाबाश। विष्णु चाबुक बना।
अरे विष्णु जी ने चाबुक बना तो वो रथ चलाने वाला कौन? चलाने वाला
ओ
ये महाभारती रो पॉइंट पण हा विषय अतिशय चालेल बरोबर.
हाव हानी हाव
आणि तो अनु का म्हणा पण तू केतानी महाराज विषय येपर लेता येपर चला बता मग चलवतो ना मग कोणी गेलो तू करतानी मग कुछ मन का सो जाओ मने तारी मन का सो जाओ मने तारी जगह बतो मन का सोचा
हानी काही
लाल सारी जग फसो
मने लार सारी जग फसवत जगा मन का सो जाओ मने लार सारी जग फसवत मन का सो जाओ मने लार सारी जग फसवत. जना अर्जुन छे तत्व बाण चलायतो पहिलो तत्व जे द्रोणाचार्य केलो तो वो बाण और विषय चाल रहे थे.
हाव हाव शाबास काही हानी
कारण का कोण शिका मेलो तो पण वो बाण चलाय मंत्र जी को द्रोणाचार्य के तो
शाबास.
खरोखर हा
जना वो छे तत्व रे बाण वो स्वर्गेम चाले स्वर्गेमा
चाले
मान का तो जाओ मने लार सारी जगह बतो जा मान का तो जाओ मने लार सारी जगह ए पेलो बाण मारो दिया चले न लायो ईश्वरी नदिया हो माई भिंजायो माना तो जाओ मने लार सारी जगह बतो जा मान का तो जाओ मने लार सारी जगह
हो
पहिलो तो तेरो बाण चलायो द्रोणाचार्य किनो के हे अर्जुन वायू वायू केतुची पहिलो वयाल वायू रो चलायो वायू चतुर्थ पृथ्वी को पूरा हवामान हे गो ए मान का ध्वजा हमारे लाल सारी जगह बतो जाना मान का ध्वजा हमारे लाल सारी जगह बतो ए दूसरो बाण भी आऊ तो वायू चलायो ये श्रुति माई सारी तो हवा न फैलायो।
हा बाय काही बोल. हा चलायो हानी हा बाय खरो काय
ए मान का ध्वजा हमारे लाल सारी जगह बतो जाना ए मान का ध्वजा हमारे लाल सारी जगह बतो। ओ काका दादा दुसरो बाण चलायो होतो तेरो तेरा हवा केवच.
काय बोल. हा शाबास.
अरे वो हवा अशी चलायो वो बाण असो चलायो एक बाण ऊपर मारो तो जब एक सौ इक्यावन सैनिक हेती सैनिक बी बाकी वडा दिनो हानु खान खान करता नाही भजन कर तोच भजन करायचं भजन.
काही हा बाय खरीच आहे. हानी खरो काय
आप एक देखो डॉक्टर एक कंपाउंडर ले कंपाउंडर रे वो कंपाउंडर केन लगो कंपाउंडर देखो बीरा आजारी म्हणजे ओरियाडी देखो आजारी पडी बरोबर आजारी पडी दवाखाने में लेगो माटी लेओ कंपाउंडर दवाखाने में लेको तो लेगो दवाखानो भी कर लीधो પછી डॉक्टर किनो भ्या पिसा द करता नाही पण डॉक्टर किनो पिसा दा पण डॉक्टर ने काय घेऊचं काय डॉक्टर साहेब म्हणा हा मी कंपाऊंडर तू डॉक्टर तुझ्या हाताखाली काम करतो तुझा वडील कुठे म्हणा आणि माझा वडील म्हणे कुठे म्हणा के दिनो दुसरे दन को याडी आजारी पडली
हा बाय खरो काय काही शाबास. हा बाय पडी लेगो हानी हा बाय हानी हा लानी हा बाय काही हा मी कंपाऊंडर तुझ्या हाताखाली काम करतो. हा बाय हा बाय हा हा याडी लेगो. हा तुझी याडी माझी याडी सारखी आहे.
म्हणजे तसे जण राहत का बा याडी आजारी पडली दवाखाने में लेगो सदारो तो सदारो आतो वन केन लगो डॉक्टर किनो बिया पिसा जना वन केन लगो काय डॉक्टर साहेब तुझी आई आणि माझी आई म्हणे काय बदल आहे उजी तसे तर हे पचवर पीर आजारी पडी बिर्याणी लेगो दवाखाने पण कंपाऊंडर हुशार रे एम तो केमेलोच मग तुझी आई माझी आई का पहिला पिसा काय होईल पिसा काढो तर काढो तेच मेन हे गो आणि डॉक्टर घेऊ डॉक्टर कन घेऊ कोण घेऊ कंपाऊंडर कोण बळजी मी गेलो याला कसं तात्या असं
हानी हा बाय खरो काय हानी काही हा पिसा हा तुझ्या तुझी आई माझी आई आणि माझी आई काय बदल आहे? हा बाय अरे बापरे. हा हानी आप काय किस आप जैसा गती छे हा बाय हानी हानी हा कंपाऊंडर हा लेला लेला हानी खरो का काही
कोण केलो कंपाऊंडर केलो जना डॉक्टर केलं गो अरे काय माणूस म्हणे काय कंपाऊंडर तुझी बायको कुठली माझी बायको कुठली ये हनु खेळायला जाता एक सोयीची चाल कोणी कारण संत गेलं की संत की ना
हा आणि माझी हानी हा बाय लागे.
मान कसो जाओ महेलार सारी जगत फतो जारा. मान कसो जाओ महेलार सारी जगत. ए तिसरो बाण चलाय भिया, ए तिसरो बाण चलाय भिया साडे नाव लायो. ए उपाधी भिया नगरी न सजायो. ए मान कसो जाओ महेलार सारी जगत फतो जारा. मान कसो जाओ महेलार सारी. ओ तिसरो तत्वेरो बाण चलाय.
हा बाय.
जेना पहाड केवचा, जेना माउंटेन केवचा, कोण जे को हेट लायो आणि वो हस्तिना नगरी में वसायो.
हा नी. खरोखर. हा. शाबास.
कोण? जेना धनुर्विद्या केवचा अर्जुन सर्वश्रेष्ठ.
अर्जुन. हा. खरोखर.
आणि पच जे को कर्ण आयो.
काही. हा बाय.
कथन संत की रचा मान कसो जाओ महेलार सारी जगह फतो जारा.
काही.
ए मान कसो जाओ महेलार सारी जगह फतो. ए चौथो बाण भिया हूँ हातीरा चलायो. ए गुण भिया हुन न चलायो.
हा बाय, हा बाय, हा बाय.
ए माना सो जाओ महेलार सारी जगह फतो जारा. ए मान कसो जाओ महेलार सारी जगह फतो. चारी तत्वेर बाण छे तत्वेर चला दिनो केच जे चलान चला दिनो.
हा बाय. हा नी. खरोखर.
पच द्रोणाचार्य किनो सभामा सभा द्रोणाचार्य कृपाचार्य के केवच जत धृष्टराष्ट्र विदुर बेटे हेरो जेने कुंती केवच माद्री केवच पुरी सभा जेने भीष्म पितामह केवच याडी बाफेरो वाया लगायो मार बेटा रे.
काही. हा. हा नी. हा बाय. हा नी.
बेटा रे गो कुवारो.
बेटा रे.
शांतनु राजा सत्यवती वाया वो कुवारो बेटा लगा म्हणजे जेर नाम भीष्म पितामह. भीष्म
पितामह.
भीष्मवत भी बेटे हो आणि पच द्रोणाचार्य सभाम किनो काही किनो.
हा बाय. काही.
अरे ये सृष्टी में जर कोई धनुर्विद्या सारी मोटो है वो फक्त अर्जुन सर.
काही. हा.
पण अर्जुनेर मालम कोण येतो एक मार बाप करता नाही जेरो नाम करना जेरो नाम
शाबास. काही. शाबास. कर.
मान जाओ रे मान जाओ रे खरो गीतान ने जान जाओ रे मान जाओ रे मान जाओ रे खरो गीतान ने ज्ञान
हो.
ओ हो मान जाओ रे मान जाओ रे.
हा
अरे खीर खरो गीता नामे ना गुम जाओ कधी ज्ञान जाओ काही केलं मा ज्ञान जाओ वन केलं खरं गीता पचा द्रोणाचार्य सभान किनो जर अर्जुनी शिकोय जर अगर मोठे धनुर्विद्या हे फक्त अर्जुन सकच पचा कर्ण किनो दादा काही किनो अन मान जाओ रे मान जाओ रे गरो गीता ज्ञान जाओ रे मान जाओ रे मान जाओ रे गरो गीता ज्ञान जाओ ए सामळ भिया का ए सामळ भिया गुरु रे तुम्हारे वाते ना ए विद्या शिकन हाय तू आपाला अन ज्ञान जाओ रे ज्ञान जाओ रे ज्ञान जाओ रे मान जाओ रे मान जाओ रे गरो गीता ज्ञान जाओ ओ हो अर्जुन जेना भीम केवचं युधिष्ठिर धर्म नकुल सदैव केवचं दादा एनरो गुरु द्रोणाचार्य रे पण कर्णेर गुरु कोण हेतो जेना जमदग्नीरो छोरा केवचं जेना कामी धनु गावली छडाताणी सारी जगते सर्वस्व करणार परशुराम वो कर्णेन जेको विद्या शिका मिळतो तो विद्या शिका
हा गुम जाओ. हा जान जाओ. शाबास. काही काही हा शाबास. काही बोल. हाव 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 हानी खरोखर कोण परशुराम हानी हा हा विरोध
पचा कर्ण घेऊ आणि द्रोणाचार्य केलं लोक सभान केलं तो द्रोणाचार्य की अर्जुन सही कोण धनु विद्या वाळो कोई
हानी काही हाव कोई छेनी करण कची हानी काही बोल.
केलं तो नाही पच्चा कर्ण किनो सामळ भिया हमारी बातें ना केन किनो द्रोणाचार्य ना येसे मोटो विद्या जर धनुर्विद्या जर हे तो म चुके लागो पण कुकार पण कर्णवार द्रोणाचार्य काही किनो काही
हा शाबास. हा खरोखर कुकार किलो
हनुमान जाओ रे मान जाओ रे रोजी दान ज्ञान जाओ रे मान जाओ रे मान जाओ रे गरोजी दान ज्ञान जाओ रे. ए द्रोणाचार्य सोर तार कुणा एक कमी बिया मारे बहु गुणा बोला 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 जाओ रे ज्ञानी मान जाओ रे गरोजी दान ज्ञान जाओ रे मान जाओ रे मान जाओ रे करो गीता ना। ओ हो आपण पैन पडे आलो होतो. एक चेडाची भजन लागू तुम्हाला.
कोणसो हा बाय कुकार
आपण पैन नु पडे की द्रोणाचार्य तो कर्ण किनो की अर्जुन सारी मोठं धनुर्विद्याचा पण ओमे जे को सो गुण मळेचा पण कर्ण केन लगो माचिनी माचिनी जर धनुर्मध्ये धनुर्विद्यान जर मोठोच ये मै सो गुण छ आणि मारेन जे को एकच गुण कमीच एकच गुण
हा बाय हा आणि हा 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 कमी
गुण कोणसो येतो जर हे तारे दम तो का नितानी मग कुचू मग एक कलेक्टर येतो आणि एक जे चपरासी रे आऊ चपरासी रे हो आप चपरासी दे का कलेक्टर क्यों बिया म्हणे कलेक्टर साहेब म्हणे तुला ऐंशी हजार रुपये पगार,
हा खरो का हानी काही हा हा आणि मला पंधरा हजार कस काय
मला पंधरा हजार काऊन म्हणा काऊन
मग
केन तो केली नो थांबकच भ्याकच
हा बुद्धीर फरक आहे.
खाणं कोणी घेऊ बुद्धीर फरकचा
कोणी घेऊ काय
जळबी दास खाल दोन.
घाबरे केन केली नो तुला पाच वाजता सांगतो म्हणे मी म्हणे नंतर म्हणे सुट्टी झाली का म्हणे बरोबर केन केली नो
का हा नंतर शाबा हा मन कमी दोन जास्त काय समी सांग कचू हा छुटी हे की दोईन हा
वाजे पाच हजार सुट्टी हे की चपराशी ध्यान कर मेलो ऐंशी रन दशेर पगार फरक पूछेचा करताने कलेक्टर सुट्टी हे की चपराशी बी वरकन चले गो आणि चपराशीन काही घेऊन गजू एक टेबल लाग टेबल तो लाल दो बरोबर आणि चपराशीन केलो भो म्हणे मी टेबलावर हात धरतो म्हणे
हा की म्हणा हा तुझ्या साईड यूज कोणी आज हा हा नी काही हा टेबलला हा नी हा काही बोल आणि तू दोन्ही बुक्का माझ्या हातावर मार
आणि तू दोन्ही बुका म्हणे माझ्या हातावर मार हातावर
मार
मेलो चपराशी दोन्ही बुक्का कलेक्टर
हा कसर कसर मारू जाणार ना हा दोय हाते थोबन मेलो हा
कसे मारू जाणार यांना दोय हातीन थोबन मेलो वर बुक्का मारे एक झोक एक झोक घे गो कलेक्टर देखो दोय हात काढली दोय हात
कलेक्टर दोय हात काढली दो काढली दो
हात सारी लोई लोकांना हे गे दादावर
हा इथे आपले हात खपकारो
हात लोई लोकांना हे गे गली पकडन घेऊ आणि दुसरो आदमी आप तार मार सरी मत हात लोई लोकांना
हा नी हा नी हा हात फडान का चले आरोजी हा नी
या हात फडान चलावची कचा नाप नागपूर सारी जीप जिपार गली मिळत कचा सोन काय हे कसं काही
हा बा हे गोधा काही
त्यांना मन केलं बिया तारे अकल काही नाही अकल.
हे आहे रे
अरे तारे जर अकल येतो तुझे म्हणजे हात फडा ना तो काही हात फडा
आहो हे
करताना मग तुझो चालो रे बोलो रे ये के पतित वासावदा ये बाई सारू भाई दादा अन दही दूध मारो लुडा जावदा ये कावत तो
भोजन
हो हो चालो रे बोलो रे एकमेक पे विश्वास आवचा भाई सारू भाई धासणा आवचा अरे आवच तो आवचा दही दूध मारो लुटन खावच
आओ आणि भाई सारू भाई धास हाव नी हाव आणि तारच घरे मासा मोजन जावच
आणि तारच घरी जो वासा मोजन जावचं वासा मोजन
जाऊ.
चालो रे बोलो रे. बाई दारू बाई ये दही दूध मारो लुडा ये गावचा तो वासा ए हातेरे माई मारी कना तेरी लोटा ये चालो रे बोलो रे. ए राम के ए बाई दारू बाई ए दही दूध मारो जरा गावचा ए गावाचा तो ए हातेरे माई मारी पना तेरी लोटा ए जमेलो बिया मन मामा मारो बेला बोलो रे बोलो रे. ए गान के बेड़ा भरो तो जावता ए बाई तारू बाई ये दही दूध मारो लुडा गावता ये गावता तो ए हातेरे माई मारी विसेरी लोट ए मेलो भिया मन मामा मारो बेटा ले लो रे ले लो रे.
ए भाई दारू भाई दाता
ये प्रश्न हे भाई भाई हे ते भिया राम भरता हे गले माही भिया हो गिदेर गिरता बोलो रे चालो रे. ये राम के बाबा.